जीवन हमारा लाए हम, शरण है प्रेम का बलिदान. प्यासा है दिल, करना तेरी कृपा, बना दे जिंदगी अपनी बलवेदी. प्यासा है दिल, करना तेरी कृपा, बना दे जिंदगी अपनी बलवेदी. आ गए महफिल में हम शामिल होने, बरसा दे कृपादान हम निरालंबों पर. आ गए महफिल में हम शामिल होने, बरसा दे कृपादान हम निरालंबों पर. लौटेंगे हम अपने घरों में एक बलि बनने, जाएंगे इस दुनिया में प्यार बन के हम.
बघूया आपण हे बलिदान येशू ख्रिस्ताच्या देणे, अर्पू आपण प्रेमाने येशू ख्रिस्ताचे हे बलिदान.
समेट करू आपण कधी कधी सजवूया. समेट करू आपण नवीन वेदी सजवूया येशू ख्रिस्ताच्या प्रीतीने. अर्पू आपण हे बलिदान.
पवित्र क्रुसाच्या या खुणेने आमच्या शत्रूपासून आम्हाला सोडव हे परमेश्वरा, आमेन. प्रिय परमेश्वरा, आजच्या या सुंदर दिवशी आम्ही तुझी स्तुती आणि गौरव करतो. आज शुभ वर्तमान ऐकताना, देवाचे वचन ऐकताना, तू आमच्या हृदयामध्ये जे बी पेरलेलं आहे त्या बी आमच्यामध्ये आज कार्य करू दे, ते आमच्यामध्ये उत्तर देऊ दे आणि फळदायी बनू दे म्हणून प्रार्थना करतो. तुझ्या पवित्र शरीर रक्ताच्या योग्यतेने आज प्रार्थनेत जमलेल्या सगळ्या लोकांना तू शुद्ध कर आणि आशीर्वादित कर म्हणून आम्ही प्रार्थना करतो. तुझ्या वचन समजण्यासाठी आम्हा सर्वांना तू कृपा आणि आशीर्वाद दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझा प्रिय फादरानो, सिस्टरानो, बंधू भगिनीनो आणि लहान लेकरानो, सणाच्या या सुंदर दिवशी तुम्हा सर्वांना सणाचा शुभेच्छा देत आहे. आपण एकमेकांना सणाच्या शुभेच्छा एकमेकांना आपण देऊया. आणि आज या सणाच्या सुंदर दिवशी सर्वात पहिले चर्च एवढे सुशोभित केलेले आपल्या फादर जोबिन आणि सिस्टर लोकांना अभिनंदन देतो. आपण टाळ्या वाजवूया. आणि हे जे कार्य आपण करतो, फादरने आज मला बोलले, आज आपण मिरवणूक करत नाही, फक्त आपण आतमध्ये प्रार्थना करतो म्हणून बोलले. हे मिरवण आहे आतमध्ये खूप भरल्यानंतर आहे. मिरवण्यामध्ये एक अहंकार आहे, आनंद आतमध्ये होणारी गोष्ट आहे. आणि आज जे मोठं सण आपण आज साजरा करतो, त्या सणाचं वैशिष्ट्य असे आहे, हे संत जोसेफचा सण आहे. संत जोसेफ कोण होता आपल्याला कसे माहित? संत जोसेफ कोण होता म्हणून आपल्याला कुठून माहिती मिळणार? ख्रिस्ती परंपरामध्ये संत जोसेफ विषयी अनेक गोष्टी आपल्या कानामध्ये येत आहेत. एक परंपरा अशा प्रकारे आहे, संत जोसेफ खूप श्रीमंत असा एक माणूस होता.
आपल्याला आजच्या वाचनामध्ये ऐकायला मिळालं, हा सुताराचा पुत्र आहे ना, असा परंपरा आहे की संत योसेफ जन्मता एक सुतार नव्हता, खूप श्रीमंत घरातील माणूस होता, भरभराट त्यांच्याकडे होते. तरी भावा भावांच्या मध्ये भांडण तंडा वगैरे इकडे तिकडे चालू झाले. अशा प्रसंगामध्ये संत जोसेफला हृदय देवाला दिलेले माणूस आहे म्हणून अशा प्रकारच्या गोष्टी पटत नव्हता. म्हणून त्यांनी सर्व जमीन सर्व काही विकून टाकले, सर्वांना वाटणे दिले. परत भांडण तंडा नको म्हणून होते ते सर्व विकून गरिबांना दिले. त्यातील एक मुख्य भाग जेरुसलेम देवळामध्ये जाऊन समर्पण केला. अशा प्रकारे देवासाठी जीवन बालपणापासून जगलेले एक माणूस आहे संत जोसेफ. आपण पाहतो की परमेश्वराने बोललेलं आहे, प्रत्येकाच्या विषयी परमेश्वराच्या मनामध्ये एक योजना आहे. आपल्या जन्माच्या अगोदरच देवाने आपल्याला निवडलेलं आहे. आणि जेव्हा परमेश्वर एकाला निवडतो, त्या निवडणूक मध्ये जोडलेले एक गोष्ट आहे, पुढच्या अनेक पिढीपर्यंत असलेले आशीर्वाद. प्रत्येकाच्या विषयी देवाची ही योजना आहे. आज तुम्ही सुंदर असे गायन ऐकत होते, मिसाचं गायन. त्यातील सर्व गायन कोणी तयार केलेलं आहे? त्यातील सर्व गायन कोणी तयार केलेलं आहे? हा, लिजेश फादरांच्या द्वारे तयार झालेलं आहे. लिजेश फादरनी तयार केलेले जे गाणे आहे ते लिजेश फादर स्वतः म्हणताना लिजेश फादरना कसे वाटते? फक्त बरं वाटते. हालेलुया. लिजेश फादर स्वतः तयार केलेले जे गाणे आहे ते स्वतः म्हणताना तुम्ही फादरांच्या चेहऱ्याकडे बघायचं. बाकी लोक गाणं म्हणतात तसे आहे का फादरांच्या गाणे? ते चेहऱ्यावर हावभाव आहे, कारण हे स्वतः तयार केले, आतून येत आहे. ख्रिस्त मंडळीमध्ये असा अनेक लोक आहेत ज्यांनी एक एक गोष्टी तयार केलेल्या आहे. असे बोलतात की ते यहुदी लोकांचा सर्वात मोठा पुढारी सारखा माणूस कोण होता? कोण बोलणार? यहुदी लोकांचा पहिले मोठा पुढारी कोण होता? कोण होता? हा, बोल, बरोबर बोलले. कोणतरी बोलले, बरोबर आहे. कोण? हा, मोसेस, मोशे. मोशे सर्वात मोठा पुढारी. यहुदी लोक बोलायचं की ज्यांनी बत्ती पेटवलं तोच मोशे. बत्ती ज्यांनी पेटवलं त्याचं नाव आहे मोशे. हालेलुया. इस्रायल लोकांच्या मध्ये एक म्हण असे आहे, मोशे सारखे आणखीन एक मोशे नाही. अशा प्रकारे आपण प्रत्येकाच्या विषयी बोलू शकतो. दावीद राजा एक लहान मुलगा होता, आत्म्याने भरलेला होता, तरी दिसायला छोटा. त्याच्या समोर मोठा एक गोलियात आहे. त्या गोलियात बरोबर लढाई करायला कोण जात आहे? छोटा मुलगा. शाऊल जो राजा आहे, त्याच्या अंगाला युद्ध सामग्री वगैरे बांधून दिले. मग त्याने सांगितले, मला काही जमणार नाही घालून पुढे जायला. ते सर्व बाजूला केले आणि त्यांनी एका गोष्टीची त्यांनी घोषणा केली. काय बोलले त्यांनी? हे युद्ध माझ्या आणि गोलियातच्या मध्ये नाही. हे जे युद्ध आहे, हे युद्ध कोणाकोणामध्ये आहे? माझ्यामध्ये एक परमेश्वर आहे. त्या परमेश्वराच्या आणि गोलियात मध्ये एक शैतान आहे, त्याच्यामध्ये असलेले युद्ध आहे. तसा प्रकारे आपण जुन्या करारामध्ये वारंवार अनेक मोठमोठ्या संताप्रमाणे लोकांना पाहतो. त्यात आणखीन एक महत्वाचा व्यक्ती आहे अब्राहम. अब्राहम विश्वासाचा पुढारी आहे. ख्रिस्त मंडळीचा जे थिओलॉजी आहे, थिओलॉजीमध्ये सांगत आहे की आदामाने काहीतरी चालू केलं.
मी विक्टर अल्मेडा, वसईवरून, रमिदी पॅरिस, माझी साक्ष देतो. कोविडमध्ये मी भयंकर आजारी होतो आणि त्या आजारातून मी जगेल हे मला माहीत नव्हतं, परंतु डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुझी डॅडी जगणार नाही. पण माझ्या मुलीने फादर बेनीला फोन लावला. फादर बेनीने सांगितलं की त्याच्या कपाळाला पवित्र तेल, पाणी आणि कपाळाला खून करा आणि आवे मरिया ही प्रार्थना बोला, तुझ्या डॅडीला काही होणार नाही. आणि डॉक्टरचे एवढे प्रयत्न करूनसुद्धा देवाच्या प्रार्थनेने, फादर बेनीच्या आशीर्वादाने मी पूर्णपणे आता बरं झालेलं आहे. आणि आज मी माझी साक्ष देण्यासाठी मी अमला आश्रमला आलेलो आहे. फादरचे अमला आईचे मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे मला दारूचं व्यसन होतं, परंतु या आजारामध्ये मी माझ्या मुलीने, माझ्या मिसेसने मला प्रार्थनेची गोडी लावली आणि मी मायाकुमारी मरियेची प्रार्थना चालू केली. पवित्र
मायाकुमारीची प्रार्थना, क्रुसाची प्रार्थना.
आणि खुर्साची खुर्साची प्रार्थना चालू केली आणि सर्व प्रार्थनेने माझं बरंच बऱ्यापैकी परिवर्तन झालं आणि आता मी पूर्णपणे 3 वर्षाली दारू सोडलेली आहे आणि आता मला देवाच्या कृपेने निरोगी आरोग्य मिळाले, निरोगी जीवन मिळालेलं आहे. याबद्दल मी मरिया मातेचे, फादर बेनीचे आणि सर्व अमला आईचे आणि या सर्व सिस्टरांचे मनपूर्वक आभार मानतो. Thank you Jesus, thank you Mother Mary. Hallelujah, hallelujah.
हात जोडून एक आशीर्वाद घेऊया. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
आपल्यामध्ये अनेक लोक ज्यांच्या डोळ्यांना त्रास आहे, पवित्र आत्मा डोळ्याचा अंधुकपणा दूर करून डोळ्याला रोशनी देत आहे, प्रकाश देत आहे. खूप घबराहट असलेल्या अनेक लोकांच्या मनातील भित्रीपणा पवित्र आत्मा आज दूर करून देत आहे. डोक्यापासून खाली एका बाजूला खूप त्रास असलेले कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. गुडघ्याच्या वरच्या भागामध्ये मांडीला त्रास असलेले कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. संडासच्या संबंधामध्ये त्रास, तक्रार असलेल्या अनेक लोकांना, लघवीच्या संबंधातील त्रास असलेल्या अनेकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. मध्ये मध्ये चक्कर येऊन पडत आहे, असे त्रास असलेले कोणाला तरी पवित्र आत्मा आज बरे करत आहे. जीवनामध्ये अनेकदा हारलेले, मागे मागे पळालेले कोणाला तरी आज परमेश्वर विजयी बनवत आहे. खाली पडलेले अनेक लोकांना परमेश्वर आज उचलून घेत आहे. पोटातील तक्रार असलेल्या अनेकांना पवित्र आत्मा आज बरे करत आहे. कमरेचा त्रास, मणक्याचा त्रास असलेल्या अनेक लोकांना प्रभूची कृपा आज भेटत आहे. माकड हाडाच्या संबंधातील दुखणे प्रभू आज दूर करून देत आहे. आपण सर्वसमर्थ देवाला धन्यवाद देऊया, आता, नित्य व चिरकाल.
आमेन.
देवबापाने आपुल्यावर आम्ही दाने अनेक वर्षिविले प्रेमाने येशू ख्रिस्ताद्वारे. दिले प्रभूने आपुल्याला आमंत्रण स्वर्ग राज्याचे, अक्षय सौभाग्याकडे गेला घेऊन आपुल्याला. देह माझा भक्षण करी, रक्त माझे प्राशन करी, राहीन मी त्याच्यामध्ये, राहील तो माझ्यामध्ये. उठवीन त्याला न्यायदिनी, नाश कधी नाही होणार, अनंत जीवन देईल मी, म्हणाला प्रभू येशू ख्रिस्त. पवित्र वचनाप्रमाणे बलीमधील भागीदारांना प्रभू येशू देवो आशीर्वाद स्वर्गीय दाने सदा. आपुल्या पावलाला मिळो आशीर्वाद दिनोदिनी, येशू मार्ग निगण्यास, येशू देवो आशीर्वाद. जीवनदायी पवित्र स्तुती योग्य रहस्याने संतुष्ट आम्हा भक्तांना कर गौरवान्वित येशू. क्रुसाचं सजीव चिन्हाने व्हावे अंकित तुम्ही सर्व संरक्षण तुमचे केले जावो, आता नित्य चिरकाळे.